जय देवी बायको माता, तुझ्या लाता मी खाता. मारून मारून केलीस हाल, खिचलीस तू माझे बाल. आता का जीव घेतेस का? जय देवी बायको माता. जीव घेतल्याशिवाय माले सुख नाही. माझा बॉयफ्रेंड माझी वाट आता ही पायी. हे माझ्या भोळ्या नवऱ्या, निळा ड्रम आणीन ते ते तुले भरीन, हनीमूनले जाऊन कुर्राडीन मारीन. केसेस घडते तरी तू केलास लग्न, कर्माचे फळ आता तू भोगन. माझे माय व. आता तू संध्याकाळचा जेवण झाल्यावर भांडे घासावाचा, जागा झाडावाची. आणि मी जेव्हा सिरियल पाहत राहतो तेव्हा मला डिस्टर्ब नाही करायचा. आणि हो, मेन म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइमचा स्वयंपाक तू बनवायचा.